नमस्कार सर्व लाभार्थ्यांचं आपल्या या Dhund Marathi यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या EKYC प्रक्रियेदरम्यान येणारे काही एरर, काही प्रॉब्लेम, त्याबद्दल सोल्युशन म्हणून आज आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी सर्व लाभार्थ्यांनी आपल्या ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. आपल्याला येणारे अडथळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण सोल्युशन समजलं जाईल. नवीन असाल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणारे काही नवीन माहिती, नवीन योजनेची माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. तर आज आपण पाहूया येणारे काही प्रॉब्लेम. तर आपल्यासमोर पेज ओपन आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. यावरती आपण क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर हा पेज ओपन झालेला आहे. EKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी आधार क्रमांक प्रोव्हाइड करा म्हणून इथं एक डब्बा आलेला आहे. तर त्या डब्यावरती आपण क्लिक करून जो आपला लाभार्थ्याचा आधार क्रमांक आहे त्यावरती टाकल्याच्या नंतर आपल्याला खाली एक कॅप्चर कोड आलेला आहे. तर कॅप्चर कोड आपण इथं टाकल्याच्या नंतर आपल्यासमोर जो काही एरर येईल त्याबद्दल आपल्याला पूर्णपणे सोल्युशन दिलं जाईल. खाली आल्याच्यानंतर आधार प्रमाणीकरणाचा संमती, मी वरीलप्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक OTP माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. तर इथं आपल्याला मी सहमत आहे यावरती क्लिक केल्याच्या नंतर OTP पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला समोर जो एरर येईल त्याबद्दल आपल्याला त्या सोल्युशन दिलं जाईल. तरी कुठल्याही लाभार्थ्यांना काळजी करण्याची आवश्यकता नाही. जोही एरर येईल तो एक टेक्निकल इश्यू असेल. काही दिवसातच हा टेक्निकल इश्यू पूर्णपणे सॉल्व्ह होईल व आपली EKYC पूर्णपणे यशस्वीरित्या पार पडेल. तर अजून आलेला नाही आहे एरर, कारण हा साईडवरती खूप लोड आहे आणि लोड असल्यादरम्यान आपल्याला कुठलाही एरर आलेला नाही. तर थोड्या वेळातच एरर येईल व त्याबद्दल आपल्याला माहिती सांगितली जाईल आणि कुठलीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. काही दिवसातच या साईटचा प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह होईल आणि आपली EKYC पूर्णपणे पार पडेल. तर धन्यवाद.